महाराज पाहत राहिले आणि महाराज, ही आमची हत्ती शाळा. हजारोंच्या रांगेने उभे असलेले कर्नाटकी बुलंदरी बलाढ्य हत्ती, अरे नऊ नजरे ठहरत नव्हते. अरे कौन सामर्थ्य! महाराज भारावले, पुरते भारावले. आणि तीच भारावली नजर बघून गोलकोंडाचा राजा म्हणतो, महाराज, आपल्याकडे सुद्धा आमच्यासारखे हत्ती असतीलच की. आता महाराजांना काय सांगावं कळेना. आपल्या सह्याद्रीच्या निम्र दऱ्याखोऱ्यात हत्तीसारखा मोठा प्राणी चालत नाही. सबब आपल्याकडे हत्ती नाही, पण सांगावं कसं? आता शिवचरित्रात एकदा हत्तीचा उल्लेख येतो, एकदा येतो. फेंड्री ऑक्झेंडा नावाच्या इंग्रज अधिकाऱ्यानं तो केलाय. तो असं लिहितो की शिवाजी महाराजांची राज्याभिषेकानंतर रायगडावरनं मिरवणूक काढण्यात आली. पण त्यानं एक समोर प्रश्न उपस्थित केलाय. तो फेंड्री ऑक्झेंडा म्हणतो की रायगड म्हणजे गरुडाच्या बस्करीसारखा, वाऱ्याला सुद्धा आत येता येत नाही आणि मुंगीला सुद्धा परदेशात बाहेर पडता येत नाही, असा बुलंदरी वीरा दुर्ग दुर्ग दुर्गंधेश्वर रायगड. त्याहून दौलताबाद चकोट खरा, पण रायगडाची सर नाही, तो त्याहूनही दुशगुणी उंच. पाऊस आल्यावर साधे कडेवर गवत उगत नाही ऐसा चकोट, बिकट वाट, वैवाट नाहीच. मग माणसाला गड चढणं मुश्किल नव्हे, नामुमकिन. मग जिथं माणूस गड चढू शकत नाही, तिथे एवढा मोठा महाराजांना हत्ती नेलाच कसा रायगडावर? त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. 1662 साली शिवाजी महाराज कर्नाटकातून महाराष्ट्रात आले असतील. येताना दोन छोटी हत्तीची पिल्लं घेऊन आले असतील. ती छोटी असतानाच रायगडावर नेली असतील. ती मोठीच रायगडावर झाली, म्हणून मोठा हत्ती न्यायचा विषयच नाही आला. तुम्हाला घरी जाताना फेंड्री ऑक्झेंडा भेटला, त्याला तेवढं सांगून टाका, बापा असं असं झालं असेल. पण बाकी कुठे शिवचरित्र हत्तीचा उल्लेख येत नाही, पण एकदा येतो. पण तो गोलकुंडाचा राजा म्हणाला, महाराज, तुमच्याकडे आमच्यासारखी हत्ती असतीलच की. पण महाराज म्हणाले, बादशाहजी, आमच्याकडं आपल्यासारखे हत्ती नाहीत, मात्र हत्तीसारखी माणसं जरूर आहेत. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची. आता ह्या त्याच्याही पुढचा होता, महाराज, तुमच्याकडे हत्ती नाही, हत्तीसारखी माणसं आहे. मग हत्तीसारख्या माणसातला एखादा माणूस येताना सोबत आणलाय का महाराष्ट्रातून? मग शिवाजी महाराजांच्या शेजारी यसाजी कंक उभा होता. यसाजी कंक. शिवाजी महाराजांनी यसाजी कंकांच्या खांद्यावर थाप टाकली आणि महाराज म्हणले, हा यसाजी त्यातलाच आहे. महाराज, तुमचा यसाजी हत्तीसारखा, हत्तीच्या ताकदीचा. मग महाराज, तुमचा यसाजी माझ्या एखाद्या हत्तीची झुंज खेळेल का? तसा यसाजी सरनिशी पुढे झाला. आज्ञा द्यावी महाराज. आणि महाराजांची शरत झाली. एक रणांगणात यसाजी उतरला आणि बेधुंद बलाढ्य हत्ती यसाजीचा सामन्याला नजर विना नेत्र जळी, त्याच्या कर्णाक्षात षटकार घुमला आणि माणसांच्या कानठळ्या बसल्या.
ये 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 मेरे यसाजी, अरे नको करू ढस, ये ये माघारी ये, अरे मरशील फुका. पण यसाजी पुरे झाला होता. हत्तीच्या सामने गळा टाकला होता. सोंड फिरली, सोंडीत यसाजी अडकला. अरे गर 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 गर, अरे माणसांनी मिटले डोळे, अरे संपला यसाजी. त्याच वेळ समशेर चमचमली, तसा यसाजी फिरला होता, आकाशातून तुडवला होता, समशेर तळपली होती, चालली होती साप. एक बेभान भयानक षटकार घुमला होता आणि सोंड छाटला, हत्ती ढासळला होता. यसाजीच्या समशेरीतून रक्त रक्त वितळत होता. महाराष्ट्रातल्या हत्तीनं त्या कर्नाटकच्या हत्तीचा पराभव केला होता. यसाजी जिंकला होता. त्याचं ज्ञान आणि शौर्य बघितलं आणि तो गोलकोंडाचा राजा भारावला. अरे कौन शौर्य, कौन बहादुरी. त्यानं त्याच्या गळ्यातला स्वतःचा मोत्याचा कंठा काढला. छत्रपती शिवाजी महाराज तिथं उभेच होते आणि तो म्हणाला, यसाजी, हे घ्या यसाजी तुमच्या बहादुरीचं बक्षीस. तसा यसाजी सरनिशी माग झाला आणि बादशाला म्हणाला, आमचं कौतुक करायला आमचे छत्रपती शिवाजी महाराज समर्थ आहेत. दुसऱ्याच्या कौतुकाची थाप सुद्धा मावळ्यांनी आपल्या पाठीवर पडू नाही दिली. निष्ठा नाव याचं. ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं अस्मिता जिवंत असते. ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं स्वाभिमान जिवंत असतो. ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं राष्ट्र जिवंत असतं. छत्रपती शिवाजी राजांनी अशा निष्ठा घडवल्या नव्हे तर असं महाराष्ट्र घडवलं.